कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणूक प्रचाराच्या अखेरच्या दिवशी प्रशांत माळी यांनी विरोधकांवर केली सडकून टीका. कल्याणमध्ये येणाऱ्या एकोणतीस जून रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी वातावरण चांगले तापले आहे. व्यापारी विकास पॅनलच्या अधिकृत उमेदवारांची घोषणा करण्यात आली. प्रशांत माळी यांना सफरचंद हे चिन्ह तर अरुण हरारी यांना विमान हे चिन्ह मिळाले आहे. चिखल साचलेले पाणी, अस्वच्छता आणि बंद शौचालय या समस्या मार्केट आणि मार्केटमधील व्यापाऱ्यांना अनेक वर्षापासून भेडसावत आहेत. या समस्याबाबत व्यापारी विकास पॅनलने सतत पाठपुरावा केला असून खाजगी मालक आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडेही तक्रारी दाखल केल्या आहेत. पॅनलचा दावा आहे की लवकरच व्यापाऱ्यांच्या या समस्यापासून दिलासा मिळेल. चुनाव प्रचाराच्या अखेरच्या दिवशी प्रशांत माळी यांनी आपल्या भाषणातून विरोधी पॅनल आणि संबंधित अधिकाऱ्यांवर सडकून टीका करत विकासाच्या आश्वासनावर भर दिला आहे. Bureau report, Dombivli Fast, Kalyan.
Prashant Mali अ, व्यापारी विकास पॅनलचा उमेदवार आहे. माझी निशाणी आहे सफरचंद. माझ्यासोबत अरुण बिरारी पाटील आहे, त्यांची निशाणी आहे विमान. अ, मी साधारण एकोणीसशे शहाण्णवपासून स्टेशन रोड इथे भाजीपाला व्यवसाय करतात. त्या काळात ए पी एम सीच्या माध्यमातून लायसन्स अ, करण्याची जी मुभा होती. मला आठवतं की प्रशासक लवेकर साहेबांच्या काळात मी लायसन काढलं आणि त्यानंतर मी एक व्यापारी म्हणून प्रामाणिकपणे काम करतो, व्यवसाय करतोय. त्या केल्यानंतर आम्हाला या नागरिकांच्या आणि व्यापाऱ्यांच्या एवढ्या अ, म्हणजे समस्या आम्हाला भेडसावल्या. सगळ्यात महत्त्वाची समस्या इथे असेल तर दोन समस्या, एक अस्वच्छता आणि भ्रष्टाचार. कुठल्याही प्रकारची स्वच्छ स्वच्छता नाही. अहो, अक्षरशः जे बाथरूम बनवले होते त्यांच्या काही लोकांनी गाळे बनवले आणि ते विकले. अक्षरशः मार्केटवर मार्केट, मार्केटवर मार्केट, जसं एखादं अ, लोढा बिल्डिंग बांधतो तशा बिल्डिंग बांधायला घेतले आणि स्वतः स्वार्थासाठी. व्यापाऱ्यांच्या काहीच अ, समस्या निवारण होत नाही. आता तिकडे त्या साधारण फारूस धाब्यासमोर वजन काटा होता, तो वजन काटा काढला, तिथे पेट्रोल पंपाला जागा दिली. अहो, त्या काळात साधारण अ, पद्मभूषण शरदचंद्र पवार साहेब ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, महसूल मंत्री शांताराम भाऊ घोलप होते. त्यावेळेस सेहेचाळीस एकर ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी जागा दिली आणि काही लोकांनी आपल्या वडिलांची सातबाराची जागा आहे तशी विकत सुटले. कोणाला काय देतंय, कोणाला काय देतंय, याच्यावर कंट्रोल राहिलं नाही. मी तर तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, व्यापाऱ्यांनी आम्हाला हक्काने सांगितलं की प्रशांत तू उभा राहा, आपलं पॅनल उभं राहायला पाहिजे, तर संघर्ष करणं माणूसच नाही. आणि जी काय लोकं गेली, पाकिट घेतले घरी, पाकिट घेतले घरी, याला काय अर्थ आहे का? आज मला तुम्ही सांगा, नागरिक आज गणपती आहे, नवरात्र आहे, अहो लोकांना चालायला जागा नाही. शिस्तच आहे, टू व्हीलरवाला इथं घुसतो, फोर व्हीलर इथं घुसतो. हे शिस्त लावायचं प्रतिनिधीचं जबाबदारी नाही. म्हणून आम्हाला व्यापाऱ्यांनी उभं केले. आज खऱ्या अर्थाने तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, व्यापाऱ्यांनी उभं केलेला प्रतिनिधी आणि व्यापारीच मला खऱ्या अर्थाने एकोणतीस तारखेला व्यापारीच आम्हाला विजयाचा टिळा लावतील. माझी निशाणी आहे सफरचंद. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही हॉस्पिटलला गेला तर तुम्हाला बोलतात की पेशंटला सफरचंद आहे, सेफ खाव म्हणजे सेहत बढाव. आणि आमचं विमान पण आहे, विमानात सफरचंद टाकून एक खऱ्या अर्थाने एक कसं सुज्ञ असं बाजार समितीमध्ये एक प्रामाणिकपणे काम करणारे, संघर्ष करणारे प्रतिनिधी जातील आणि मला विश्वास आहे. धन्यवाद, thank you.